सर्वांना शुभ सकाळ. जय शिवराय, जय जिजाऊ. तर welcome आहे माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुम सर्वांचं. तर सकाळचे वाजले 9:30 वाजले आहे. तर माझे सर्व कामं झाले आहेत. तर मी चालले आहे शेतावर. शेतावर आमचे मजूर आहे, काही काम करणं चालू आहे. म्हणजे खात पराठीला खात देणं चालू आहे आणि फवारणी वगैरे चालू आहे. तर मी चटणी करताय, कांद्याची चटणी करताय. तुम्ही म्हणा कशी ते बघा, चटणी आहे कांद्याची डब्यावर नेण्यासाठी. तर आता मी जाणार वावरामध्ये. वावरातून मग तुम्हाला मी आमच्या वावरातला व्हिडिओ दाखवणार समोरचा. तर मिनी ब्लॉग माझा कसा वाटतो तो नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलले होते की बाहेरचा परिसर होता. इथं आमचा विरू आहे. काय झालं बस. तर हा आहे बाहेरचा परिसर आमचा. हे बघू शकता तुम्ही, आमच्या इकडे असं आहे. आणि तिकडे बकरी वगैरे बांधून आहे आमची, कोंबड्या आहे. असा परिसर आहे बाहेरचा.
झाला का खताचा डोस? झाले मग आता किती 15 वेळा
खत होतं. बाया नाही टाकत म्हणे, पराठे मोठं.
हो, तर म्हणूनच हे आमच्या काही बाया आम्हाला आता ह्या दुसऱ्या भेटल्या. ह्या बाया सुरतच्या ह्या का नाही, त्या कसं असतं रे, पराठी मोठाली आहे, हे आहे, ते आहे.
आता कोणत्या बाया आहे मग?
हे तानीबाई.
किती जणी आहे?
एक जणी आहे. जाऊन.
ते वावरामध्ये त्यांनी तिकडे डबा जेवण करताय म्हणजे. आणि मी काही दिवसापूर्वी एक झाड लावलं होतं फणसाचं. तर बघू आपण ते फणसाचं झाड केवढं झालं आहे, कसं झालं आहे, तर दाखवते मी तुम्हाला. बापरे, छान. हे बघा, एक झाड लावलं होतं मी ना काही दिवसा पहिले फणसाचं. तर आता हे एवढं झालं, याला पानं वगैरे छान आले आहे. आणि बघा असं आहे. आणि वावर तुम्ही बघितलं असेलच माझं त्या दिवशी त्या ब्लॉगमध्ये, मिनी ब्लॉगमध्ये. आणि इकडे पण असं पूर्ण प्लाट शेतीचा, इकडे पण आहे. कोणतरी आवाज देऊन राहिलं, तिकडे पण आहे असं. आणि हे थोडंसं असं शेड आहे बसण्या उठण्यासाठी. चला, तिकडे सोयाबीन आहे माझं, आमचं म्हणजे आमचं सोयाबीन तिकडे टाकून आहे त्या त्या एरियामध्ये. आणि त्या एरियात जर तुम्हाला आमचं सोयाबीन आता म्हणजे सोयाबीन होत आलं आहे आता, तेवढं काही जास्त राहिलं नाही ओलं, सुकत आलं आहे सोयाबीन. आणि तिकडे मी जाणार नाही, कारण ते लांब आहे, त्या साईडनं लांब आहे. आणि शेतावर म्हणजे इकडे सध्या कोणी इथं कोणी नाही आहे, त्या एरियामध्ये आहे. त्या एरियात मी एकटी जाणार नाही तिकडे, डुक्कर वगैरे आहे म्हणते, म्हणून मी काही जाणार नाही तिकडे. तर हे बघा असं आहे. आणि मी आता आज पहिल्यांदा गाडीनं आली आहे वावरामध्ये. रस्ता खूप खराब आहे पण आली आहे मी. चला तर बाय.